महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गिरगाव येथे भव्य भीम गीतांचा जलसा. जागं असावं भीमाचं पिल्लू जागं असावं फेम प्रस्तुत महाराष्ट्राचे महागायक अविनाश नाईक यांचा भव्य भीम गीतांचा जलसाचे आयोजन दिनांक चौदा मे वार मंगळवार रोजी सायंकाळी सहा वाजता आंबेडकर नगर गिरगाव येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते होणार आहे. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य विलासराव रायवाडे हे आहे. कार्यक्रमासाठी पक्षातील, संघटनेतील आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व नेत्यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन जयंती मंडळाच्या सर्व समितीने आणि आंबेडकर नगर गिरगाव यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे जयंती मंडळाचे अध्यक्ष गौतमजी दवणे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.